मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Bhajpa सदस्य गुलाब माळी व भक्ती शक्ती महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ भारती गुलाब माळी यांच्या वतीने खेळ पैठणी कार्यक्रमाचे आयोजन. श्रमिक नगर येथील भाजपा सदस्य गुलाब माळी व संत सावता माळी मित्रमंडळ प्रणित भक्ती शक्ती नवरात्र उत्सव महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ भारती गुलाब माळी यांच्या वतीने प्रभाग क्रमांक नऊ मधील महिलांसाठी खेळ पैठणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विजेत्या महिलांना भरघोस पारितोषिके देण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे, भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, सामाजिक कार्यकर्ते राजू पाटील यांच्यासह भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खेळ पैठणी हा कार्यक्रम उत्तरोत्तर रंगत गेला. यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे, ज्येष्ठ नेते महेश हिरे, गुलाब माळी, सौ भारती गुलाब माळी यांच्या हस्ते देवी मातेची आरती करण्यात आली. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाविषयी आमदार सौ सीमाताई हिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अतिशय उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी श्री संत सावता माळी मंडळ प्रणित भक्ती शक्ती महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ भारती माळी, अध्यक्षा प्रियंका सोनवणे, सुवर्णा महाजन, ज्योती कदम, सुनीता मोरे, लता सैंदाने, मनीषा थोरात, मनीषा पाटील, शीतल पाटील, मनीषा आव्हाड, मंजुषा सुतार यांच्यासह महिला प्रयत्न करीत आहेत.
शक्ती मंडळाच्या वतीने नवरात्र उत्सव अतिशय जोरदारपणे साजरा होतो आहे. आज खरं तर आरती करण्याचा योग होता आणि आपल्या सगळ्यांना होम मिनिस्टर ज्या कार्यक्रमाची आपण सगळेजण वाट पाहत होतो त्या कार्यक्रमासाठी मी सुद्धा उत्सुक होते आणि त्यामुळे मी या कार्यक्रमाला उपस्थिती देण्यासाठी इथे हजर झाले. आपल्या मंडळाच्या भारतीताई माळी, त्याचबरोबर गुलाबदादा माळी इथे खास सटाण्याहून होम मिनिस्टर ह्या खेळ घेण्याकरता आलेले ललितजी खैरनार, त्याचबरोबर महेशजी हिरे, उपस्थित असले माळी दादा, सर्वच उपस्थित आमचे बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या खूप मनापासून शुभेच्छा देते. हा उत्सव अतिशय चैतन्याचा, उत्साहाचा आणि आदिशक्तीचा जागर करण्याचा हा उत्सव असतो आणि त्यामुळे आपल्या सगळ्या महिलांना एकत्रित करून सगळ्यांना मनोरंजन व्हावं याकरता होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन, त्याचबरोबर भव्य अशा दांडिया आणि आरोग्य शिबिर अशा अनेक कार्यक्रमांचं आयोजन आमच्या भारतीताई माळी आणि गुलाबदादा माळी यांनी इथे केलेलं आहे. मी सगळ्यांच्या वतीने त्यांचं मनापासून आभार मानते आणि कौतुक देखील करते. आपण काही दिवसापूर्वी इथे सप्ताह संत सावतामाळी महाराजांच्या कार्यक्रमाचं इथे आयोजन केलेलं होतं आणि सुंदर असं सप्ताहाचं आयोजन देखील केलेलं होतं. त्यामुळे अनेक धार्मिक कार्यक्रम असेल किंवा समाजहिताचे कार्यक्रम असेल, असे विविध उपक्रम आमचे गुलाबदादा माळी आणि भारतीताई माळी हे सतत या परिसरात आयोजन करत असतात. आत्ताच त्यांनी संपर्क कार्यालय काही दिवसापूर्वी सुरू केलेलं आहे आणि गोरगरीब जे अडले नडले सगळ्यांना मदत करण्यासाठी संपर्क कार्यालयातून ते लोकांना मदत करत असतात. मी नवरात्रोत्सवाचा खास हा दिवस आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्या आमच्या माता भगिनी आहेत, मुली आहेत, या सगळ्यांना मी आपल्याला सांगेल की आपण सगळ्याजणी आदिशक्तीचं रूप आहात आणि त्यामुळे आपणही आपल्या मुलींना शिक्षण देणं, त्याचबरोबर आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं या दोन गोष्टींकडे महत्त्व करून महत्त्वाचं म्हणजे लक्ष दिलं पाहिजे. कारण बऱ्याच वेळा असा समज असतो की मुलींना शिक्षण कशा करता द्यायचं, कारण ते परक्यातच जाणार, परंतु असं न करता मुलींना जास्तीत जास्त शिकवून त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं. त्याचबरोबर आपण बघतो की मुलगी होणार म्हटलं की थोडासा नाराजीचा सूर असतो, परंतु आपल्या महिला भगिनींनी आपणच मुलगी जपली पाहिजे, मुलगी होण्याकरता आपण सुद्धा नाकारलं नाही पाहिजे आणि त्यामुळे मुलींचा जन्मदर हा सुद्धा.
भक्ती शक्ती भक्ती शक्ती मंडळाकडून आमच्या सगळ्यांच्या लाडक्या ताईंचं ह्या भक्ती शक्ती मंडळातर्फे मी स- हार्दिक हार्दिक स्वागत करते. आणि त्यांनी ताईंना म्हणजे अगदी दोन दिवसापासून फोन करत होते, ताई ताईंनी माझ्या फोनाला मान दिला आणि त्या येथे येऊन होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला हजर राहिल्या, त्याबद्दल मी ताईंचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करते. आणि ताई खरंच तुम्ही मला खूप वेळ देतात. मी जेव्हा ताईंना फोन केला असेल ताई आनंदाने माझा फोन उचलला, तो मला जास्त आनंद वाटतो. कारण की बऱ्याच ठिकाणी आपण आपण म्हणजे ब- फोन करतो, कोणी म्हणतं मी बिझी आहे, दोन दोन तीन तीनदा फोन लावला तरी तो तो रिसीव्ह करत नाही. पण आमच्या ताईंचा मला खरंच अभिमान वाटतो, एक फोन लावला तो अगदी त्याच सेकंदाला ताई उचलतात. आणि त्या आपल्या या परिसरात ताईंचं म्हणजे भरपूर प्रत्येक ठिकाणी ते कार्य चालू आहे, अजून परत कार्य चालू राहणार आहे. असंच सगळ्या मिळून ताईंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा द्या आणि आपल्या लाडक्या ताई इथून पुढे लाल दिव्याच्या गाडीत फिरतील याच्यासाठी आमच्या भक्ती शक्ती मंडळाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आणि ताई तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव राहो. जय श्रीराम.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.